तर चला आता मस्तपैकी लांगीवरचं गवत पेटवूयात, सर्व क्लीन करूया. आता हा पाईप वगैरे जो आहे ना तो आपण काढून घेऊ, म्हणजे मग ते दोघं येईपर्यंत मी थोडंसं काम करून ठेवते, जेणेकरून मग प्रॉब्लेम येणार नाही. लगेच पेटवायच्याच मागे लागायला. ओके, टरबूजे सगळे काढलेत आणि आता हे जे लांगीला गवत आहे, हे जे आहे ना हे सर्व आम्हाला पेटवायचे. आता हे ओलं गवत कितपत पेटणार आहे माहीत नाही, पण हे आहे बेडवरचं पेपर. हे पेपर आम्ही सर्व तयारीनिशी आलो आहे, त्यासाठीच पाण्याची बादलीही भरली आहे, जेणेकरून इथं बोर आहे केलेलं, तर या बोराच्या जवळ केबल वगैरे सर्व गोळा करून आणि तिथं पाणी वगैरे टाकून ठेवायचं आधीच, जेणेकरून तिथे पेटणार नाही. विहिरीचं नुकतंच काम झालंय, चला तुम्हाला विहीर पण दाखवते. सायंकाळ झाली, अंधार होतोय, त्यामुळे माहीत नाही आता कितपत दिसतंय विहिरीतलं पण, पण चला तुम्हाला दाखवते. ही आहे विहीर. आणि या दोघांचं काय डिस्कशन चाललंय. हां, तिथनं हा केबल काढतोय आता पोलाजवळ ना, आणि मग तो इकडे गोळा गोळा अशी गोल गोल करून आणेल आणि मग इथं ठेवू, इथं पाणी टाकू. जिथं लक्षातच नाही, खाली हा ड्रिपचा पाईप तसाच आहे, तो तसाच ठेवला आणि फक्त वरचाच गोळा केला. चला आता हा पण उचलावा लागणार. केबल गोळा करून आणली आहे, पण हातांना इतकी कळ लागली आहे, त्यासाठी व्यायाम खूप गरजेचा असतो, म्हणजे असा त्रास होत नाही. असो, बस काय इथं.
असं त्या पाईपचा जॉईंट निघाला आहे, जॉईंट केलेलं ते वाक बसला आणि निघून गेलं. भैया पाणी राहू द्या जवळ. हम्म.
आजची बाजू बरोबर जरा ही त्याच्यात आणतो
हे आम्ही इथे टायर पेटवतोय, म्हणजे टायर ते जे ट्यूब असते ना, ट्यूब टायरमधली ती पेटवतोय, म्हणजे ती सगळीकडे अशी गवतावरती टाकता येईल.
हात लांब ठेवा.
चला आता सगळं पेटलेलं आहे आणि अंधार पण झाला आहे, तर आजच्या पुरतं इतकंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.